सांगितल्याप्रमाणे मागच्या दोन दिवसामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि तुम्ही कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगलं होतं की उद्यापासून म्हणजे आजपासून राज्यातल्या विविध भागामध्ये उघडीप दिसेल.
हं.
त्यामुळे मराठवाड्या असेल, विदर्भ असेल, काही भागामध्ये उघडीप झालेली आहे, पाऊस उघडलेला आहे. परंतु शेतकऱ्यांना तुम्हाला असा प्रश्न आहे की पुढच्या पाच सहा दिवसाचा हवामान अंदाज काय असेल?
पहा, ही जी काय उघडीप झाली ना, ही उघडीप सुद्धा बऱ्यापैकी झालेली आहे बऱ्याच ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये काय होणार आहे की आता शेतकरी काय करेल, आपल्या फवारणीचं नियोजन करायच्या नादी लागेल. हम्म पण आता काही ठिकाणी सखोल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे किंवा रानाची चिबडाची व्यवस्था झाली काही काही ठिकाणी, तर अशा शेतकऱ्यांना फवारणीचं एकदा औषध जास्त कालू नका हा सल्ला तर आहेच.
हो. हम्म, हम्म. हम्म.
कारण की अधूनमधून बारीक फुगारे पण येण्याचे चान्सेस आहे आणि मागा मोलाचं जे काही औषध आपण यूज करताय ते वाहून जाण्याचे चान्सेस देखील आहेत.
हो हो. हम्म,
आणि उगार जी सांगितली टक्केवारीनुसार ती सत्तर ते ऐंशी टक्के सांगितलेली, म्हणजे याच्यामध्ये तुरळक प्रमाणामध्ये हलके मलके सरी येऊ शकतात.
हम्म. हम्म.
पण जनावरांचे जे काही पोट्या पाण्याचा प्रश्न होता तो आता इथून पुढे मिटत जाईल.
हां.
आणि आता सगळी परिस्थिती बघा, वाऱ्याचा जोर हा आजपासून, कालच सांगितलं मी तुम्हाला की उद्यापासून वाढेल, तर वाऱ्याचा जोर वाढलाय, त्यामुळे आभाळाचं वातावरण पांघरण्याचा अंदाज चांगला आहे.
हो.
यामध्ये पावसाच्या सरी ज्या आहेत त्या खानदेश, मालेगाव, नाशिक, पुणे, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, कोकण किनारपट्टी, जळगाव जिल्हा या भागामध्ये राहणारच आहे.
हम्म.
आजच्या दिवस चांगला जोर त्या भागामध्ये असणार आहे.
हां.
पुढचे चार ते पाच दिवस पावसाचं वातावरण या भागातलं निघणार नाहीये, त्यामुळे धुळेकरांना, नाशिककरांना आणि उर्वरित राहिलेल्या जळगावकरांना सुद्धा टेन्शन घ्यायचं काही काम नाहीये.
हम्म. हम्म. हां.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठवाड्यामध्ये परिस्थिती ही तीस तारखेपर्यंत कायम आहे, पण कशा स्वरूपाची कायम आहे किंवा वातावरण खराब असणं, इकून तिकून फटकारे पडणं आणि उघाड पण बऱ्यापैकी देणं, असे तिन्हीचे प्रकार याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत.
हम्म. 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 हां, हां.
आणि सगळ्यात महत्वाचं थोडक्यात सांगायला सवडकर सर ना, की आपलं जे काही पाळी गोपाळी जे काही काम आहेत हे आपल्याला एक दोन तारखेपासून पुढे करता येईल, म्हणजे तिथून पुढे बऱ्यापैकी वापस होईल अशी परिस्थिती पाहायला मिळते.
हम्म. हम्म. हां.
हम्म.
बरं सर, मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून रात्री मध्यरात्री म्हणजे बाराच्या नंतर पाऊस उघडलेला आहे, पण वाऱ्याचा वेग वाढलेला आहे.
हम्म.
त्यामुळे हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा या मराठवाड्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये आज आज आणि जवळपास आज आहे सत्तावीस तारीख, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस, म्हणजे या या महिन्याच्या राहिलेल्या दिवसामध्ये वातावरण कसं असणार आहे?
हम्म. हम्म. ह्या तीन दिवसात तर हलक्या मलक्या सटकाऱ्यांचं आणि बारीक पावसाचं वातावरण ह्या मध्य महाराष्ट्र, मराठा विदर्भामध्ये पाहायला मिळेल.
हां.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी लॉंग टर्म अंदाजामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आधीच सांगून ठेवलेलं आहे आपल्या फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती, तुमच्या प्लॅटफॉर्मवरती सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म, हम्म.
फक्त व्हिडिओ तुम्ही शेतकऱ्यांकडे अगोदर पाहावा, कारण की माझं जे काम आहे ते शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून कॉपी होऊन लगेच दुसरा मेसेज टाकून देतो बरेच जणांचं तसं पाहिलं मी.
हां, हां.
तर नऊ दहा ऑगस्ट दरम्यान पुन्हा विजांच्या कडकडाट पावसाचं आगमन होणार आहे.
हा.
त्यामुळे काहीतरी आपल्याला एक एक दोन तारखेपासून जी काय आजपासून उघाड मिळते आहे, पण एक दोन तारखेपासून जी काही वापसा होईल त्या वापसाचा आपल्याला जास्तीत जास्त आठ पाच सहा दिवसाचाच फायदा होऊ शकतो.
हम्म हम्म. हम्म.
त्यानंतर पुन्हा राज्यातल्या ऑगस्ट महिन्यामध्ये देखील पावसाचे संकेत चांगल्या पावसाचे आहेत आणि एकंदरीत ह्याही काळामध्ये स्थानिक वातावरणाचा इकून तिकून फटकारा फुटकारा कंटिन्यू चालणार आहे.
हा.
म्हणजे मोठ्या खांदाचा जो काही धाक दिलेला होता बऱ्याच जणांनी तो धाक नाहीये.
हम्म.
हम्म.
बरं सर, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या दोन विभागामध्ये पुढच्या पाच सहा दिवसाचं वातावरण कसं असणार आहे सर?
दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणताय ना?
दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र. हा.
हा बघा, दक्षिण महाराष्ट्र म्हणजे आपण त्यामध्ये धाराशिव सुद्धा मोडतोय आहे, पण धाराशिवचा पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे.
हो सर, हो. हम्म.
सांगली, पुणे, कोकण किनारपट्टी, जळगाव, धुळे हा जो काही भाग आहे, नंदुरबार आणि शहादा यामध्ये पुढचे पाच दिवस मध्यम फटकारे, झडीचं वातावरण आणि पाऊस हे तिन्ही प्रकार असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणचे असे मेसेज सुद्धा येतात की आमच्याकडे म्हणावा असा पाऊस नाहीये, पण ह्या वातावरणामध्ये जे काही पावसाच्या सरी आज काही जोर वाढणार आहे यांच्या भागामध्ये सत्तावीस जुलैला पण, त्यामुळे दिलासा मात्र यांना मिळत जाईल आणि पाऊस पाच दिवस पावसाचं वातावरण यांच्या भागामध्ये, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही मोठं काम याच्यामध्ये दिसत नाहीये.
हम्म. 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 बरं सर, विदर्भ आणि पूर्व विदर्भातले अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये वातावरण कसं असणार आहे पुढच्या पाच दिवसाचं?
या भागातली पावसाची परिस्थिती उघडीप आणि पावसाचं दोन्हीचं कॉम्बिनेशन पाहायला मिळणार आहे.
हम्म. हम्म.
एकंदरीत चित्र जर पाहिलं ना आपण सवडकसर या भागामध्ये एकीकडे उघडीप आणि एकीकडे स्थानिक वातावरणासारखा भाग बदलत तीस टक्के चाळीस टक्के भाग येणारा पाऊस या भागामध्ये मध्यम कुठे चांगला असे प्रमाण हे दोन तीन दिवस कायम असणार आहे.
हम्म. हम्म. हा.
आणि एकीकडे फवारणी करता येईल आणि दुसरीकडे फवारणीच्या ऐन कामं चालू असताना ते बंदही पडू शकतात, अशी परिस्थिती या भागांची आहे.
हम्म. हम्म.
शंभर टक्के क्लिअर वातावरण यांच्या भागात राहणार नाहीये दोन तीन दिवस आणि तिथून पुढे पुन्हा पुढचा पाऊस तर नक्की येतो यांना सुद्धा.
हम्म. बरं. बरं सर, समुद्रामध्ये काही हालचाली होत असतात, त्याच्यामध्ये कमी दाब असेल किंवा लो प्रेशर असेल जसं तुम्ही सांगता, मग आता समुद्रामध्ये कसे असे काही लो प्रेशर किंवा कमी दाब क्षेत्र बनलेलं आहे का?
हे बघा, याच्या अगोदर जे बनलेले होतं ते आता उत्तरेकडे सरकले, त्यामुळे महाराष्ट्रातल्या पावसामध्ये उघाड झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता दुसरं जे काही बनणार आहे ते सुद्धा बंगालच्या उपसागराकडनं डेव्हलप होते आणि कर्नाटक मार्गे अरबी समुद्राला जाऊन मिळते.
हम्म.
त्यामुळे दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये याला वेळ लागेल पाच सात दिवसाचा आणि त्यानंतर ते बनल्याच्या नंतर महाराष्ट्र यायला पुन्हा पाच चार पाच दिवसाचा वेळ लागेल, म्हणजे दहा ते बारा दिवसामध्ये हे वातावरण पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पुढचाही लो प्रेशर लवकर तयार होणार आहे.
हम्म. हम्म. बरं सर, आता शेवटचा प्रश्न. आता येणारा महिना जो आहे ऑगस्ट, आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आपण पाहतच आहोत की दरवर्षी काही ना काही दिवसाचा म्हणजे पंधरा दिवस असेल किंवा वीस दिवसाचा खंड पडत असतो.
हम्म.
आता जे या येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड आहे का?
हम्म.
असेल तर तो कोण्या हा हा.
हे बघा, म्हणजे काय माहिती का, पहिली गोष्ट समजून घ्या, अखंडित पडणाऱ्या पावसाला ब्रेक लागणं किंवा त्या काळामध्ये वीस ते पंचवीस दिवसाची ताडण देणं, कमीत कमी वीस दिवसाची ताडण देणं त्याला खंड म्हणतात.
हम्म. हा.
जर आज इतका पाऊस झालाय कालच्या तारखेला काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी आपण म्हणूया त्याला जवळपास ऐंशी टक्के भागांमध्ये, तर अशा भागांना वीस दिवसाचं जर पावसाचं ताडण दिले तर उलट तो फायदा राहणार आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वीस दिवसाच्या आतमध्ये पुन्हा पाऊस येतोय.
हा हा. हम्म.
वीस दिवसाच्या म्हणण्यापेक्षा बारा दिवसाच्या आतमध्ये हा पाऊस येतोय, त्यामुळे याला खंड म्हणता येणार नाहीये.
हा. हा.
दहा ते अकराच्याही अगोदर हा पाऊस महाराष्ट्रामध्ये पुन्हा दाखल होतोय. तर अशी खंडाची परिस्थिती महाराष्ट्रात सध्या वीस जुलै पर्यंत तरी नाहीये.
हम्म. बरं सर, सध्या जो महाराष्ट्रामध्ये पाऊस पडत आहे त्या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण आणि विजाचं प्रमाण कसं असणार आहे, जेणेकरून विजा जास्त प्रमाणात असेल शेतकऱ्याचं नुकसान होईल, त्यामुळे शेतकऱ्यांना सांगा की विजाचं प्रमाण कसं असणार आहे.
विजांचा धोका महाराष्ट्राला परतीच्या पावसाशिवाय नाहीये आणि हे जे काही पुढे पाऊस येणार आहे याच्यामध्ये संभाव्य शक्यता वाटते आहे, त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवूयात.
हा.
त्याची पूर्ण गॅरंटी आणि पूर्ण माहिती काढल्याशिवाय त्या येणाऱ्या दहा ऑगस्टच्या पावसाबद्दल फारसं स्पष्ट बोलता येणार नाही विजाच्या बाबतीमध्ये.
हम्म. बरं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे काय ज्या काही चार पाच दिवस हे काही पाऊस पडणार आहे किंवा याच्या अगोदर जे काही पडले आहेत यामध्ये विजाचं प्रमाण नव्हतं.
हम्म.
इथून पुढे सुद्धा आठ दहा दिवस जे काही वातावरण राहणार आहे उघाडीचं किंवा त्यामध्ये या दोन तीन दिवसात झडीसारखं काही ढगाळलेलं वातावरण, याच्यामध्ये विजांचा धोका नाहीये, निश्चिंत राहा.
हम्म.